हाय फ्रेंड्स, आज आपण लेसन नंबर चोवीस basic concept of Microsoft PowerPoint पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, आजपासून आपण data entry operator या कोर्समधील PowerPoint, M S PowerPoint, Microsoft PowerPoint चालू करणार आहोत. याआधी आपण Microsoft वर्डचं संपूर्ण सिलेबस आहे तो पाहिलेला आहे. तर यामध्ये पहिल्यांदा पाहणार आहोत basic concept of Microsoft PowerPoint. Microsoft PowerPoint म्हणजे काय? तर Microsoft powerpoint काय आहे? हे एक ॲप्लिकेशन आहे जे Microsoft ऑफिस सॉफ्टवेअरचा एक भाग आहे. जसं की आपण बघितलं आहे, Microsoft ऑफिसमध्ये भरपूर असे ॲप्लिकेशन आहेत, वर्ड, एक्सेल, power point. तसेच हे काय एक सॉफ्टवेअरचा एक भाग आहे, त्याला म्हणतात आपण Microsoft powerpoint. Microsoft ऑफिसमधील सर्वात जास्त वापरल्या जाणाऱ्या ॲप्लिकेशनमध्ये याचा समावेश होतो. याचा उपयोग कुठं होतो? तो ऑफिस वर्कमध्ये पण होतो, पर्सनल वर्कमध्ये पण याचा उपयोग सगळ्यात जास्त प्रमाणात केला जातो. याचा उपयोग काय होतो ते बघूया आपण. Microsoft पॉवरपॉईंटचा उपयोग काय होतो? तर सगळ्यात महत्त्वाचा याचा उपयोग प्रेझेंटेशन बनवण्यासाठी केला जातो. प्रेझेंटेशन म्हणजेच काय, एखादी गोष्ट आपल्याला प्रेझेंट करायची असेल किंवा दाखवायची असेल, मग ती स्लाइड शोच्या माध्यमातून असेल किंवा प्रोजेक्टच्या माध्यमातून असेल, ॲनिमेशनच्या माध्यमातून असेल, या सगळ्या गोष्टी बनवण्यासाठी काय करतो आपण, याचा उपयोग करतो. यामध्ये प्रामुख्याने ऑफिस प्रेझेंटेशन असेल, प्रोजेक्ट असतील, ॲनिमेशन असेल, यासारख्या गोष्टींचा समावेश होत असतो. आता हे जे Microsoft powerpoint आहे ते स्टार्ट कसं करायचं ते बघूया आपण. तर पहिल्यांदा इथे यायचं, हे जे स्टार्ट बटनवर क्लिक करायचं. स्टार्ट बटनावर क्लिक केल्यानंतर इथं बघा Microsoft ऑफिस किंवा Microsoft पॉ power point असं तुम्हाला इथं दिसून येतं. याच्यामध्ये तुम्ही पाहायचं काही दिसतंय Microsoft powerpoint दिसतोय दोन हजार सोळा, याच्यावर क्लिक करू शकता किंवा इथं सर्चमध्ये टाईप करायचं power point, आला का इथं बघा power point दोन हजार सोळा ॲपवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर हे तुम्हाला ऑप्शन येतात, इथं सगळे असतात त्या रिसेंट फायली असतात, बरोबर. त्यानंतर इकडं जे आहेत, इकडं काय आहेत तर हे सगळे, हा जो पहिला आहे तो ब्लँक डॉक्युमेंट आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर काय होणार, तुम्हाला ब्लँक डॉक्युमेंट, कोर डॉक्युमेंट येणार. आणि हे आधीपासून तयार केलेले फॉर्मॅट असतात, हे फॉर्मॅट पण आपण काय करू शकतो, क्लिक करून यूज करू शकतो. सध्या आपण काय करायचं, ब्लँक डॉक्युमेंट्स यूज करायला शिकायचं आहे. यामध्ये बघा हे जे आहे हा फर्स्ट लुक आहे पॉवर पॉईंटचा, हा ओपन होतो. याच्यामध्ये इथं जो आहे हा फाईल मेनू असतो. फाईल मेनूमध्ये काय येतं, info, new, open, save, save as, print, share, export, close, account option यासारखे ऑप्शन्स काय असतात फाईल मेनूमध्ये असतात.
तर हा जो वर दिसतो याला काय म्हणायचं? क्विक ॲक्सेस टूलबार. म्हणजे काय असतं, जे मला सारखी बटन यूज करायला लागतात ते काय करतो आपण इथं ॲड करतो आणि जी न लागणार असतील ते रिमूव्ह पण करू शकतो. जसं की ॲड करण्यासाठी काय करायचं, इथं क्लिक करायचं, इथं ज्या ऑप्शनवर आपण टिकमार्क ठेवलेलं आहे ते ऑप्शन काय होतात इथं ॲड होतात. जसं की मी आता काय केलं, न्यूवर टिकमार्क केलं, आला का न्यू ऑप्शन? बघा इथं आला दिसतोय. त्यानंतर इथं आलो मी, ईमेलवर क्लिक केलं, ईमेलचा ऑप्शन इथं ॲड झाला. मला इथून ऑप्शन काढून टाकायचं असेल तर सेम इथं यायचं, इथून तिथं टिकमार्क काय करायची काढून टाकायची, इथून तो ऑप्शन काय होतो निघून जातो. त्यानंतर हे जे दिसत आहेत होम, इन्सर्ट, डिझाईन यासारखे हे जे सगळे आहेत याला काय म्हणायचं, टॅब म्हणायचं. या टॅबमध्ये जे हे चौकोन दिसत बघा, हा एक चौकोन इथं छोट्याशा लाईननं काय झालं आहे डिवायडेशन केलं, तर खाली त्याला नावं दिलेत, एवढ्या भागासाठी हे नाव, एवढ्या भागासाठी हे नाव. जसं की क्लिपबोर्ड असेल, स्लाइड्स असेल, फाउंड असेल, हे जे आहेत ह्याला सगळ्या चौकोनाला काय म्हणायचं, ग्रुप म्हणायचं. काय आहे ते ग्रुप. ग्रुपलाच आपण काय म्हणतो, रिबन म्हणतो. आणि ही जी सगळी अख्खी लाईन आहे ह्या लाईनला काय म्हणायचं, रिबन म्हणायचं. हा वरचा आहे तो टॅब, टॅबच्या खाली दिसते ती रिबन, रिबनमध्ये हे चौकोन आहेत त्याला काय म्हणायचं, ग्रुप म्हणायचं. आणि ग्रुपमध्ये जे सगळे ऑप्शन असतात जसं की cut, copy paste, layout, reset यासारखे ऑप्शन असतील याला ऑप्शन म्हणतात. ग्रुपमध्ये असलेले वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्याला काय म्हणायचं, ऑप्शन म्हणतात. त्यानंतर येतो झूमचा मेनू. हे बघा इथं झूमचा आहे, इथून आपण जिथं क्लिक करायचं इकडं क्लिक केलं काय होतं, झूम वाढत जातं, इकडं कमी होतं. मायनसवर क्लिक केलं की मायनसवर झूम कमी करता येतं, प्लसनं क्लिक केलं की झूम वाढता येतं. इथं जास्तीत जास्त झूम आपण चारशेपर्यंत घेऊन जाऊ शकतो. बघा चारशेपर्यंत जातंय, दिसतंय तुम्हाला चारशे. कमीत कमी कुठं झूम कमी कमी किती झूम करू शकतो तर दहा करू शकतो. इथं बघा दहाच्या खाली जाते का, नाही जात आहे. इथं बाय डिफॉल्ट टोटल शंभरचं असतं. इथं क्लिक केला, या झूमवर क्लिक केलं की इथं ऑप्शन पण विचारतं तुम्हाला किती हवा आहे ते. इथून तुम्ही शंभर, दोनशे, तेहतीस घेऊ शकता किंवा तुम्हाला टाईप करायचं असेल तिथं मला वाटलं पं पंच्याण्णव करायचे आहे, म्हणजे जेवढं टाईप करायचं असेल ते पण इथं काय करू शकता तुम्ही टाईप करून ओके करू शकता. तेवढं काय होत असतं इथं झूम ॲड होत असतं. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण basic concept of Microsoft PowerPoint पाहिले आहेत. यामध्ये powerpoint म्हणजे काय, त्याचा उपयोग काय होतो, ते ओपन कसं करायचं, त्यात फाईल मेनू काय असतो, क्विक ॲक्सेस टूलबार काय असतो, टॅब काय असतो, रिबन काय असते, ग्रुप ऑप्शन, झूम हे सगळे ऑप्शन आपण इथं पाहिले आहेत. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.